निवडणूक आयोगाची वेबसाईट बाहेरून कुणीतरी चालवतंय असा गंभीर आरोप जयंत पाटलांनी केलाय. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग, त्यांच्या हातात काहीच नाहीये. सकाळी टीव्हीवर पुरावे दाखवल्यास संध्याकाळी नावं डिलीट केली जातात असं जयंत पाटलांनी म्हटलंय. एका व्यक्तीची 4-4, 5-5 नावं आहेत. मुरबाडमध्ये एका घरात 400 मतदारांची नोंद आहे असा आरोपही पाटलांनी केलाय.
निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे. आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय. मुरबाडमध्ये जे मतदार आहे, मुरबाड मतदारसंघामध्ये, त्या मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक 8 मध्ये 400 मतदारांचं एक घर आहे, 400 मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे, म्हणजे घर नंबर डॅश आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर 211 वरती 450 मतदारांचं घर क्रमांक 0 लिहिलेलं आहे.
दरम्यान यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलंय. इतके कन्फ्यूज विरोधक पाहिले नाही तसं फडणवीसांनी टीका केली आहे. कायदा समजून न घेता नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. विरोधकांना नेमकी मागणी काय करायची हेच माहिती नाही अशी टीका त्यांनी केली आहे. विरोधकांना कायदा माहिती आहे का असा प्रश्नही त्यांनी केला आहे.
पहिल्यांदा तर इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही. या संधीच्या काळामध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत. संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही, केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे. आणि म्हणून या 2 दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे, फियास्को. त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे. मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत. कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत.